चला मच्छरदानीवाले,
बाय हा तर पार कणस सुटला बाय.
मच्छरदानीवाले घ्यायची का मच्छरदानी?
तो वाला हा कोणचा पासल्या पारी यायचा टाइम रे भाऊ. आख्या बाया गेल्या कामाला निघून, बापे गेले कामाला निघून, आणि मग चालला बॉम्बा मारीत मच्छरदानी वाले.
मी काय म्हणतो तुम्हाला,
ए काय ग?
हा
मच्छरदानी मच्छरदानी मच्छरदानीवाला.
कोण आहे हा?
मच्छरदानी म्हणतो, त्याचा जीव चाललाय बाई पार.
ते निष्ठल ना त्याच्यावरून म्हणा.
हम्म नाही बाबा, काय करायचं मच्छरदाण्या घेऊन?
ओ घ्यायची का तुम्हाला एखादी? ओ घेऊन दबा ना.
ए अगं घे.
अहो जेव्हा मच्छरदाणी झोपायचे दिवस होते तवा घेतले नाही ना, आता कुठे घेते निम्म्या गावऱ्या मसनात गेल्यावर.
अगं पोरं मोठाले झाले, एका साईडला झोपायला आपल्याला बरी आहे ना आपल्याला.
कोणला एका साईडला? अरे तुला का काय झालंय, तुला म्हातारपणात जवानी आली का काय? हं?
अगं तू ही काय येडी आहे का काय? त्याच्या येणं ना सगळं झाकून जाईल, मच्छर झोप झोपून दिली व्यवस्थित. तू घे.
मग फक्त मच्छरापुरतं बोल ना बाबा, तू तू का डोक्यात नाही राहिला का काय काय माहिती बाई. जसं जसं वय वाढत चाललं तसं तसं तू चकत चाललाय.
अगं ते वय वाढू दे मरू दे, पण सगळं म्हातारं होईल मग.
तुला बी काय काम होतं का नव्हतं बाबा, तो काल येत हेरड्या समोर आणायच्या त्या मच्छरदान्या.
ए बो घ्यायची आम्हाला केवढ्याला ती
अगं बाई, एक मच्छरदानी वापरून पाय, तुम्हाला रात कुणीकडे जाईन तर कळणार नाही.
का रे या मच्छरदानीनी
पाय बरं.
हा
त्या मच्छरदानी झोपले हो काय ती गुदगल्या करते काय बापे माणसाला आणि बायांना?
गोदगोल्या नाही. जर तू मच्छरदानी जर घेऊन झोपली तर तुला इतका मूड येऊन झोपायचा का माप नाही परत.
ए घे घे घे.
अहो काय चावळ सुटले ते, काही चावळ त्याचा माल खपवायसाठी.
काय चावलं?
मग
अगं एक तर घे,
ए बाई आपल्या जवळ पैसे नाही बाई, काला घ्या त्या पण.
मी पैसे देतो. आणि अगं बरी आहे ना, मच्छर झोपणार नाही आपण तिकडे झोप. आता पोरं मोठाले झाल्यावर म्हणजे पोरांच्या काय असं उघडा झोपायची काय येईल.
लईच बाई तुम्ही ना, लईच तुमच्या डोक्यातच फरक पडलाय बाई.
घे घे तू पैसे दे, मी घेतो.
बाई ज्या ज्या बायांनी मच्छरदानी घेतले ना त्याला फाटाफाटा पोरं झाली.
हम्म
हा
ए बाबा बरे झाले आता, मा काय वय राहिलं का, मी कापून कुपून मोकळी झाली पार, मला नातू पण तू आली, याचा काय नादी लागतो, याला
हा
नाही नाही, त्याच्या आत झोपल्या ना पावर येतोय माणूस बघ कमवतो.
म्हातारपणा जवानी आली. मग तू तू झोप ना, तुला येऊ दे ना हजार हजार हत्तीचं बळ, मला काय करायचं त्याच्याशी.
अगं एकटा काय करू?
बाई ज्यांनी ज्यांनी गोदऱ्या तोडल्या ना मच्छरदानीमध्ये येऊन ते आराम करते.
कितीला आहे मच्छरदाणी?
हा बरे बाबा,
तीनशे रुपयाला
तीनशे महाग आहे.
हे बघ मला ब- हातीचं बळ येईल आणि तुला म्हशीचं बळ येईल. घे.
घ्यायची का तुला?
ए मला नाही घ्यायची बाबा गप.
घ्यायची पण महाग आहे.
मग काय नाही ना, तीनशे रुपयाला काय येतं?
एकशे वीस ला देणार का?
हा नाही नाही बाई ऐकून घे, या मच्छरदानीचे इतके गुणधर्म आहे.
हम्म. काय
तुम्ही या मच्छरदानी जर म्हणजे झोपले ना तुम्हाला फटक्यान पोर होतो.
त्याच्यात काय पोर आहे, मच्छरदाणी पोर देणार आहे वय. बघ कसं.
म्हणजे दमादमान नाही येत का सटक्याने येते? आपण कांद्याची चिंगळी फोडितो असं,
नाही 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 अहो, रात कोणीकडे जाते तर तुम्हाला कळणार नाही.
मग फटक्यानं म्हणतो तुला काय लाज आहे का?
म्हणजे मच्छरदाणी लावल्यावर यांना पोरं होत्या का?
हा आणि ते बी कांद्याच्या चिंगळ्या आपण कांदा
शांत झोप होती ना.
उलट पण मी म्हणते ही मच्छरदाणी लावल्यावर पोरं होतीन कसे काय?
फोडतो,
का बरं?
हं?
तेच तर मी पण विचार करते कसं होणार.
पावर येतो त्याच्यात.
त्याच्यामध्ये निवांत झोप
जोडपणाना पोरं होते का बिगर जोडपणाना? ही मच्छरदाणी लावल्यावर पोरं होतीन का?
बाई, याच्यामध्ये तू द- दहा दहा घेतले ना तरी ती पूर्ण उरती.
हं.
काय?
काय
दहा दहा जण झोपा तिथं.
मग तू का मला दहा बुवा पाय पाहून द्यायला आला का काय? तुमचं का काही चकले का? याला काला उभं केलं इड?
ऐ खरं सांग, अं, न- काय गुणधर्म आहे तिचा
काय
तो म्हणतो तुम्ही दहा घेऊन जरी झोपले तरी ती मच्छरदाणी गुदगुल्याच करती.
गुणधर्म म्हणजे ना
ना?
म्हणजे त्यांना असं वाटलं दहाला झोपत असेल तुम्ही घेऊन.
याच्या बापानं पाहिले का काय?
मोठी मोठी ती दहा माणसाची एकच आहे.
मग असं सांग ना.
मग असं म्हण ना.
मग एक काम कर, दे शंभर रुपये दे.
<laughs> हा, शंभर रुपये का वाटो पडली का?
कोण तू?
नाही नाही ती ए ए बाई तुला घ्यायची का?
हे घेते का ग? अगं घे ना,
एकशे वीस ला, एकशे वीस, एकशे वीस.
हं? अहो नाही परवडत आम्हाला.
अहो तेवढ्यालाच घेतो आम्ही.
आ
दे तीनशे रुपये दे तू, मी घेतो.
हा तेवढ्यालाच घेतो.
अगं दे ना.
अरे गप ना बाबा, तू तरी काय डोकं खास सुटलाय.
अगं डोकं नाही खात मच्छरदाणी.
इड वाकारी आले तर सुपारी खायला पैसे नाही, मच्छरदाणी घे. तुला काय म्हातारपणात जवानी आली?
ये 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 गांठ होई ना मग.
कोणचं राहू दे रे बाबा, गप बस. यांना काय मला वैताग दिला बाई.
बघा हो,
ये ते, हा.
अरे तो पाय पार मी बाहेर येऊन बसले ना इड.
तुम्ही जर मच्छरदाणी घेतली ना, हं?
हम्म.
तुम्ही रातभर झोपले तरी तुमचं मन आवरायचं नाही.
कोण
ए बाबा, तो आज बायकोला घेऊन झोप ना, तू तरी काय इड लोकांच्या घरात भांडणं लावायला आलाय.
आम्हा डबल आहे, डबल आहे आम्हा.
हम्म
काय डबल काय?
ये बघा बाई, तुला जर घ्यायची ठरली ना, तू जाण जावा नाही खरं तू करता घेती.
हम्म.
अय बाजूला सरक.
जानजवाने म्हणजे ते मच्छरदानीचा आणि जानजवानचा काय संबंध?
हा
काय माहिती बाबा, तिलाच माहिती, मला नाही माहिती.
हा ही मच्छरदाणी जर घेतली ना तुझा नवरा रातभर हटणार नाही.
काय संबंध आहे? मग नकोच मला ते, नको.
ठेवायचा केलंय आधीच.
वैतागलेली मी अगोदरच, कशाला ते नवरा असला.
हा ज्याचा लय नवरा वायता घ्यायचा जर राहता ना तर त्यांना या मच्छरदाणीमध्ये झोपायचं, त्याला गार झोप लागती, रातभर हालत सुद्धा नाही तो.
हं. मग खरं का?
हा
बाई
मग द्या एकशे वीस ला द्या.
ऐका नाही ना बाई, एक सुचला काय ते एक
नाही एकशे वीस लाच द्या, मी एकशे वीसच बोलते.
मला तर हा असा वाटतोय बाई काही एखादी नांदत असली तर पळायला लावेल, पळत असली तर म्हणशील मच्छरदाणी घ्या, लय भारी गोड होईन तुमचं.
हम्म.
बरं सगळी सुविधा आहे त्याच्यामध्ये.
परत देते का काय पैसे?
ए बाबा तिकडं तो जाळ कर, तुला काय जवानी आली मच्छरदाणी मध्ये?
अगं पैसे दे ना.
रात्रीच्या घरात नातवंड पातवंड आणि तो मच्छरदाणीत मला घुसायला लावी सुटला.
जाऊ द्या, आपण तिकडे झोपू. य- याच्यामध्ये लय भारी.
घेऊन घ्या ना ताई, एवढं बोलतोय तर
घे ना, घे घे.
नको ग बाई.
अगं घे
हम्म काय जवानी
हो बाई घ्या ना.
तू,
त्यांचे
राहिले का आता?
तू पैसे दे फक्त, माय मी घेतो.
त्यांची होजमोज राहिली असेल,
ओ बाई ओ बाई ओ बाई
हम्म याला काय बापे माणसाची कधी हाऊस माऊस राहते का?
ओ बाई ओ बाई
राहिली असेल त्यांची.
हम्म बाईला पार असं करून तू त्यांना पार तिरडी जाऊस तर.
मग आता तू पार वाढली ना,
हम्म
ओ बाई ओ लय लांबून आली घ्या ना.
वाढले
हम्म
बायको आहे माझी.
वाढले. आणि तू
तो कसा करतो पा.
कोण सायड्या?
डोळा डोळा मारतोय का?
हम्म पहा ना तुम्ही.
कसं
ओ खरंच घ्या ना तुम्ही. ओ बाई
काय
हम्म
तू तिकडे कुठं चाल म्हणतोय?
काय माहिती तिला म्हणतोय का मला म्हणतो बाई काय ग याचा काय तमाशा आहे?
मला मला नाही म्हणणार, मला नाही.
ए
हा काय
अरे मारती का?
नजरे कर काय याला?
काय झालंय?
नाही
तिकडे चार पाच घेतले,
आता असं तोंडाने बोला ना, असं असं काय असतं?
तिकडे चार पाच घेतले.
अग या
का
मला वाटलं मला म्हणून काय.
लोकां या लोकांचं काय खरंय तुला सांगत, या अख्खे माणसं गेले मळ्यामध्ये निघून आणि दुपारचे हिंडात, यांचं काय खरंय ग?
मला बोलाय?
आणि तुम्ही याच्याकडून मच्छरदाणी घेऊ राहिले.
अय
जाऊ दे बाबा, मला नको
हम्म.
डळ
मच्छरदाणी,
अहो घेऊन टाका.
डळ डळ.
अहो मी येत नाही वारंवार, वारंवार येत नाही.
हा मग मग पैसे घेतो खिशातून.
नको मला मच्छरदाणी.
नाही पैसे ना.
हं.
अहो बाबा तुम्हाला जो कलर लागला तो कलर आहे.
ए बाबा त्या कलरचा तिकडे जाळ कर आणि त्या मच्छरदाणीचा कर.
बाई लाईट नाही तरी.
जिंदगी गेली रे बाबा आमची मच्छर मच्छरांमध्ये झोपता झोपता.
अहो कवर तुम्ही आता गोदडे ते.
तरी आम्हाला खडकी आपटल्या बी येऊ नाही.
अहो आता कवर तुडत्या गोदड्या.
हम्म.
ए ये मच्छर आहे झोपेल या बाय, या बाय लाल लाल दिसतोय पुरीच्या अंगावर गांधे या बा.
हा ना.
हा मग तरी काही होणार नाही, एकही नाही, दोनही नाही, जुळे नाही,
तरी आम्हाला त्यांना काही झालं नाही. आणि तू आणि सुटला मच्छरदाणी.
बाई हे सगळं
कुत्रही नाही वाढत.
आणि केवढ्याला म्हणला तू
तीनशे रुपयाला.
मच्छरदाणी?
हं. बाई
भाऊ दहा किलो बाजरी जर आणली तर माय पोरं मटणा बरोबर भाकरी करून खाते.
बाई हे स अ बाई हे सगळं रिपेल होईल, पण त्याला उ- उ- वरून घ्यावं लागेल.
हा ए
असा हात का लावताय हो?
मी काय तो ते नीट होईल, पण तुला वरून घ्यावं लागेल.
काय
काय
मच्छरदानी
याच्या देव कागद दोन चार बाचाडात वाजून.
द्या की मग, काय बसते तुम्ही ऐकत, द्या ना दोन चार.
हा
बर आम्हाला नाही घ्यायचं,
तू जातो का दोन चार वा- वाजून देऊ तो वाले?
घ्या ना बाई, घ्या ना, घ्या ना.
हा
नको आम्हाला, जाय पैसे नाही.
हा
अहो, पुढच्या वर्षी दिवाळी झाल्यावर ये पैसे नाही आला.
फुकट देत असेल तर थांबा. नाही नाही फुकट देत असेल तर थांबा, नाही तर नाही का.
नाही काय दिवाळी झाल्यावर ये म्हणा पैसे नाही.
ते का फुकटची वस्तू का?
हो काढतो म्हणून मग मला घे मच्छरदाणी मध्ये. तू बी का काय चकली का काय?
<laughs> बसल रातभर गुदगुल्या करीत.
शंभर रुपयाच्या मच्छरदाणी मच्छरदाणी करता त्याला मच्छरदाणीत घेते काय
नाही बाबा, नको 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 मला मच्छरदाणी नको.
एक फुकट आहे का?
बरं एक काम करा, आपण झोपून पाहू किती लांबीची म्हणजे
आपण म्हणजे
आपण म्हणजे
मग तुम्ही तुम्ही
हा ये
आमच्या आम्ही पाहून घेऊ.
अरे बाबा तुला यावर जमून घेता येतो का नाही? तुम्ही थोडे खाली सारखा ना, यांना थोडं वर सरकू द्या.
कोणला
काय किंमत सांगितली?
तीनशे रुपये.
ए काल मा पोरांनी एकशे आठ ला आणली.
केवढं ना?
एकशे आठ.
एकशे आठ ला काय?
एकशे आठ ना, तरी पण मी एकशे वीस म्हंटले, म्हणजे बारा रुपये जास्तीच म्हंटले मी त्यांना.
हा हा एकशे आठ ला देतो का?
आणि ते वापायचे कुठं?
तिकडे झोप.
अरे काय मूर्खासारखं वागायचं.
ए बाबा
तुमचं लग्न बिग्न व्हायले का?
तू करून देणार रे?
हा
तू करून देणार आहे का लग्न?
अरे काय मूर्खासारखं वागायचं.
आणि त्याचं लग्न होईल नसेल तर त्या मच्छरदाणीमध्ये एक टाइम त्याच्याजवळ झोपून पाय ना, मग त्याचं का बरं झालं नाही का का
हा होऊ दे जोडीनं.
हा
बरं केलं नाही तुला कळन
तो काडी मावला गाम गाम रातभर.
ना. मग
नको भाऊ तुमचं काय
अरे
एवढं तर
खरं नाही.
रे घे ना एकशे आठ.
कळत ना.
ए नको, एक काम कर,
हा
त्याला काडी लावून पेटून दे.
ए जाय भाऊ तो पोट भरून भर नाही तर भरून गेले तर बरं आणून घे
जाय रे बाबा जाय.
अहो काय दिसा नाही हे लोक तुम्हाला सांगत या मच्छरदाण्यांबरोबर आहे ना माणसं बाया आहे ना माझा आणायच्या गोळ्या देतीन, यांच्या काय माग लागा त्या तुम्ही?
बाई.
थोडं खाली वर सरकलं तर जमत असत.
तो काय म्हणतो मच्छरदाणी झोपलं का गुदगुल्या वात्या जातो का गपचिप पुढचं घर पाय वय.
आ याला का
ए जातो का?
याच्या टाकू का ग एक चप्पल?
मानमोडी आली का गड्या?
ए गजरे,
हे बाया चव आली चौकून, याला कुणीकडून आलं काय वाय बऱ्या वानाचं.
एक घ्या लागत होती ग.
तुला तर काय जवानी आली म्हातारपणा, तुला चव आली चौकून.
तुला तर म्हणलं एक शर्ट देऊन टाक.
चला बाबा आम्हाला नाही घ्यायचं.
पार खालून वरून बरडून गेलाय, पार नातवंड पातवंड आले तरी म्हणतो मच्छरदानी घे.
अगं मग ते घरात राहते आपल्याला चाळीत झोपा म्हणून मच्छर झोंबत म्हणून म्हणलं होतं.
काल आई घालायला. हा तिकडे चूल पेटायची बंद झाली आणि तुला काय बाई?
इड कुठं चुल आहे?
हा
इड चुल पेटायची, इड कुठं हात करते काय तुला?
काय याला बाई जन जवानी आली.
मग तू चूल का तिडे?
तू गप बाबा तोंड नको करू, तो दाका बेन मी इकडं आले तो तोंडा पायी तरी तू इकडे पेटवायला आला मला.
हा. मग तू कुठं पेटली? तुला काय करू मग?
हम्म काय
एक काम करू का, लायटरनं तो तुला न- क- लाल करून पाहू का तुला?
कोणला तुला जेव्हा वर पळेल ना खालून तेव्हा तुला कळन.
तू म्हणती मला पेट का बरं ते काय बो
तू मा डोकं नको लाव बाया. हा
लायटर या बाय बोंबीला का खालून वर पळायला काय?
तिकडच पाय, मी चालले मला भांडे घासायचे पडले.
तुझ्या जिंक्या कुठं चालवल्या तू?
अहो, ताई ऐका ना, एक विचारायचं होतं तुम्हाला.
हम्म
तुमचं लग्नाचं नवरा आहे का ठेवलेला आहे हो?
लग्नाचं आहे बाई.
असं तुम्हाला काय दुसरं भेटत नव्हतं का काय?
हम्म जाऊ दे बाई, आई बापाची पाठीभर गरिबी होती.
ए ए बरे ए हा
हं? म्हातारा की तुमच्यापेक्षा जास्त निम्म्या वयाने आहे तो.
अगं बाई त्याचा आता कुत्र्यानं माप नेलं नाही तर जेवानी तर असा एक नाव आता तो नव्हता माय मुख्य घेत, मी त्याचे घ्यायचे,
हा
कुत्र्याने घेतलं.
मी त्याचे मुख्य घ्यायचे.
बर,
एवढा पावर होता आपला, पण आता तो कुठं आला माहितीये का?
मला वाटलं ठेवलेलं आहे तुमचं.
नाही बाई नवरा आहे ग बाई मावाला.
नाही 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 मै ही आहे.
ठेवलेलं आहे मला माहिती. अख्ख्या गावात बोंब आहे ठेवलेला नवरा आहे म्हणून.
कोण नाही ग बाई, तू चाली बाडी करी निडन तू लागले आमच्यावाला पाहायला वय.
नाही नाही म्हणा माप काढायला म्हण ना ग
एकशे आठ रुपयाच्या मच्छर
काय खरं बोलले बोलले की मिरची लागते लोकांना.
एकशे आठ रुपयाच्या मच्छरदानीसाठी त्या बाबाला घेऊन झोपायला तयार झाली होती. चला घरी चला.
ती आणि ती आपलं माप काढी ती. चाल चाल इकडे चाल, मी चालू मळ्यात, तू जाय घरी.
मग चहा नाही प्यायचा का तुम्हाला?
मला उपास आहे आज, वट सावित्री पौर्णिमा म्या धरला.
जाय तिकडच रोग येऊ दे तुला.